काय ती अदा, काय तो डान्स, खानदेशी संबळाच्या तालावरती नवरीचा जबरदस्त ठेका. पारंपरिक डान्सने सर्वांचंच लक्ष वेधलं आहे. तर या भन्नाट व्हिडिओमधील हकीकत जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लग्नातील भन्नाट व्हिडिओ नेहमी सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. हळद असो, मेहंदी असो किंवा संगीत असो किंवा मुलांमधील निरोप देतानाचा व्हिडिओ असो किंवा मुलीला निरोप देतानाचा व्हिडिओ असो, असे व्हिडिओज नेहमी नेटकऱ्यांना खूप आवडतात. त्यात नवरा नवरीचे व्हिडिओ तर प्रचंड व्हायरल होतात. असाच एका नवरा नवरीचा आणि नवरीने डान्स केलेला व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा खरोखरच खूप छान वाटेल. आजकाल लग्नाचे वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. सध्याच्या काळात प्रत्येक लग्नात एक वेगळीच मजा आपल्याला पाहायला भेटते. नवरा नवरी असो किंवा त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य, सर्वजण असे फुल उत्साहात असतात की यात काही मजेदार तर काही व्हिडिओ हैराण करणारे असतात. तर आता नवरीचा डान्स तर कधी नवरदेवाचा डान्स तुफान व्हायरल होतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. प्रत्येकजण लग्नातील आनंदात सहभागी होत असतो. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय नवरीचा हा डान्स पाहून अनेकांनी तिचं कौतुक केलं आहे, ज्यामध्ये तिनं भन्नाट डान्स केला आहे. खानदेशी गाण्यावरती ठेका धरत स्वतःचीच हळद गाजवलेली आहे. लग्नाचे असे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण लग्नातील भन्नाट व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात. असे व्हिडिओ नेटकऱ्यांना खूप आवडतात. त्यात नवरा नवरीचे व्हिडिओ तर प्रचंड व्हायरल होत असतात. सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारचे डान्स पाहायला भेटतात. त्यामध्ये पारंपरिक डान्सची कुठेही तोड नाही. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे, त्यामुळेच आपल्या देशात अनेक पारंपरिक नृत्य प्रसिद्ध आहेत. जर महाराष्ट्राचा विचार केला तर जिल्ह्यातील किंवा विभागानुसार वेगवेगळी परंपरा पाहायला भेटते. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती साक्षी साळवे 16 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला लाखोमध्ये व्ह्यूज मिळाले आहेत, तर नेटकरही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. तर या खानदेशी गाण्यावरचा डान्स तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.